तर महत्त्वाची बातमी येते पवईतून. रोहित आर्याचं Pune connection समोर आले. रोहितची ओळख गँगस्टर हाजी मस्तानच्या मुलीसोबत होती असंही कळतंय. पवईमध्ये याच रोहित आर्यानं काही मुलांना ओलीस ठेवलेलं होतं आणि हाजी मस्तानची मुलगी आणि रोहितची घनिष्ठ मैत्री होती अशी माहिती आता समोर येते. दोघांनी पुण्यामध्ये बांधकाम व्यवसाय सुरू केलेला होता. कोथरूड, बाणेर आणि हिंजवडी परिसरामध्ये तीन ठिकाणी त्यांचे मोठे प्रकल्प त्यांनी हाताळले अशी माहिती देखील सूत्रांकडनं समोर येते. या प्रकल्पांमधनं त्यांना मोठा नफाही मिळाला आणि आर्थिकदृष्ट्या स्थिरता प्राप्त झाली. रोहित आणि त्याचे सहकारी पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी काही इच्छुक उमेदवारांना मदत देखील करत होते अशी माहिती आता समोर येते. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय अधिक माहिती?
ही बातमी दैनिक लोकमतनं प्रकाशित केली आहे आणि ज्याच्यामध्ये असं म्हटलंय की Rohit Arya याच्या वडिलाचं मूळ नाव जे आडनाव आहे ते आरोळीकर आहे आणि रोहित यानं स्वतःचं आडनाव शासन निर्णयानुसार आर्या करून घेतलं. आता ते त्यांनी का केलं हा महत्वाचा भाग आहे.
हम्म
त्याचबरोबर त्याची पत्नी एका नामांकित बँकेमध्ये काम करत असल्याची माहिती आहे. Rohit Arya हा पुण्यातल्या कोथरूड परिसर परिसरातल्या सुतारदारा भागातल्या स्वरांजली सोसायटीमध्ये काही काळ वास्तव्यास होता. त्याचे आई वडील या ठिकाणी वास्तव करत होते. गुरुवारी त्याच्या घराला कुलूप दिसून आलेलं आहे आणि त्यामुळं त्याचं Pune connection तर आहे, कारण तो जेव्हा जेव्हा मंत्री इथे यायचे तेव्हा तो एस सी आर टीची जी इमारत आहे किंवा जिथे जिथे मंत्री असायचे ते रेस्ट हाऊसला असतील तर तिथे ते जाऊन भेटायचं त्यांना. आणि काय सांगतायत शिक्षण विभागातले, अगदी पाच पाच तास तो तिथं बसून असायचा मंत्र्यांची भेट घेण्यासाठी. एकदा तर तो रात्री अडीच वाजेपर्यंत थांबला होता अशी पण माहिती आहे. आता Rohit Arya याची आणखीन एक ओळख अशी सांगितली जाते की गँगस्टर हाजी मस्तानच्या मुलासोबत त्याची मैत्री होती. दोघांनी मिळून पुण्यात काही बांधकाम व्यवसायाची कामं पण केलेली होती कोथरूड, बाणेर, हिंजवडी परिसरामध्ये, कारण हे तिन्ही हाय प्रोफाईल जिथे रिअल इस्टेटला खूप मोठा दर मिळतो आहे तर त्या ठिकाणी त्याचं काम सुरू होतं आणि पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये काही इच्छुक उमेदवारांना तो मदत करत होता. दोन गोष्टी महत्वाच्या दिसत आहेत. आत्ता जरी तो चेंबूरला राहत होता असं कळतंय तरी त्यांनी आडनाव बदलून घेतलं होतं आणि त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी तशी सधन आहे. त्यामुळं राज्य सरकारकडनं नेमकं जे घडलं, कारण त्यांनी आधी जे पत्र लिहिले जे माझ्या हातात आहे त्या पत्रात तो असं म्हणतोय की सगळं काही माझं होतं, मला डावलून दुसऱ्यालाच ते देण्यात आलं, म्हणजे माझ्या कामात मुख्यमंत्री माझी शाळा योजनेमध्ये तिसऱ्याच कोणातरी माणसाला घुसवलं, याच्यातनं ती नाराजी खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती असं शिक्षण क्षेत्रामध्ये चर्चा आहे. आणि त्याच्याशी तेव्हाचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचं नाव जोडलं जात आहे. प्रज्ञा.
नक्कीच, त्यामुळे अर्थातच आणखीन काही खुलासे येणं होणं हे गरजेचं आहे, अपेक्षित आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.